तुम्हाला सुद्धा असं रवेदार तूप हवं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर माझी ही साय दहा दिवसाची आहे, म्हशीच्या दुधाची साय आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याला आपल्याला पाच ते दहा मिनटं फिरवून घ्यायचं न पाणी टाकता. त्यानंतर एक ग्लास पाणी ॲड करायचं आणि परत पाच मिनटं फिरवून घ्यायचं, जेणेकरून आपली रईसुद्धा झटपट लागल्या जाते आणि लोणीसुद्धा लवकर वरती येतं. तर बघा, लोणीसुद्धा आपलं आलेलं आहे वरती. त्यानंतर एका भांड्यामध्ये पूर्ण लोणी काढून घ्यायचं. तर बघा, काहीही राहिलेलं नाही आहे त्याच्यामध्ये, लोणी पूर्ण दूध वेगळं आणि लोणी वेगळं झालेलं आहे. उन्हाळा आहे त्यामुळे आपल्याला पंधरा ते वीस मिनटं याला फ्रीजरमध्ये ठेवून घ्यायचं, जेणेकरून आपलं लोणी पूर्ण कण कण वरतीसुद्धा येतो. तर बघा, पूर्ण हा दहा दिवसाचं लोणी एवढं सारं निघालेलं आहे. त्याला पूर्ण काढून घ्यायचं एका भांड्यामध्ये. त्यानंतर स्वच्छ थंडगार पाणी घालायचं. त्यातला जो आंबटपणा आहे तो निघून गेला पाहिजे. आपलं तूपसुद्धा सुगंधित होतं आणि रवेदारसुद्धा होतं. एवढ्या साऱ्या जर तुम्ही टिप्स फॉलो केल्या तर नक्कीच तुमचं तूपही रवेदार होईल. तूप कढाईला घातल्यावर त्याला सतत फिरवत राहायचं, जेणेकरून आपलं तूप हे खाली लागणार नाही आणि काळपटसुद्धा तूप होणार नाही. बघा, आपलं तूप फक्त दहा दिवसाची लोणी होतं तर एवढं सारं मिनिमम चारशे ग्रामच्या जवळपास हे तूप रेडी झालेलं आहे. गाळल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, असंच वरती ठेवायचं, जेणेकरून रात्रभरामध्ये छान रवेदार तूप होतं. तर तुम्हाला जर आवडला असेल ब्लॉग तर सबस्क्राईब करा.